नमस्कार. राजीनामा देण्यासारखं घडलंय तरी काय? मी काय कोणाचा विनयभंग केलाय का? कोकाटे भडकले. सभागृहात पावसाळी अधिवेशन सुरू असताना रम्मी गेम खेळतानाचा कृषिमंत्री manikraokokate यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने त्यांच्या अडचणी वाढल्या आहेत. त्यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून होत आहे. या प्रकरणावर आता कोकाटे यांनी पत्रकार परिषद घेत स्पष्टीकरण दिले आहे. विरोधक तुमच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis, ajitpawar यांचे आपल्याला फोन आल्याची चर्चा आहे, असं पत्रकारांनी विचारलं असता कोकाटे म्हणाले, राजीनामा देण्यासारखं घडलंय तरी काय ते आधी सांगा. मी काय कोणाचा विनयभंग केलाय का? कुठे चोरी केलीय किंवा शेतकऱ्यांच्या विरोधात निर्णय घेतला आहे का? की माझी गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे? राजीनामा देण्यासारखं काय झालंय काय असं? एक व्हिडिओ फक्त विरोधकांनी रेकॉर्ड केला आहे. त्या व्हिडिओमुळे माझी विनाकारण बदनामी झाली. ज्यांनी बदनामी केली त्यांना मी कोर्टात खेचणार आहे. अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे, असा इशारा कोकाटे यांनी दिला. कोकाटे म्हणाले, मी रम्मी खेळलेलो नाही. मला रम्मी खेळताच येत नाही. या प्रकरणात आपली बदनामी केली गेल्याचा आरोप कोकाटे यांनी यावेळी केला. बदनामी करणाऱ्यांना कोर्टात खेचणार आहे. या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करण्यासाठी आपण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विधानसभा अध्यक्ष यांना पत्र देणार असल्याचे त्यांनी सांगितले. या प्रकरणाची सखोल चौकशी त्यांनी करावी. जर चौकशीत तो व्हिडिओ खरा निघाला तर मी स्वतः राजीनामा देईन, असं कोकाटे म्हणाले. खरं म्हणजे हा फार छोटा विषय आहे. हा विषय इतका का लांबला हे मला समजतच नाही. जंगली रम्मी हा विषय तुम्हाला माहिती नाही का? मला रम्मी खेळता येत नाही. ऑनलाईन रमी खेळण्यासाठी त्याला मोबाईल नंबर जॉईन करावा लागतो. तुमचं बँक अकाउंटही त्याला जोडावं लागतं. त्याशिवाय तुम्हाला ऑनलाईन रम्मी खेळता येत नाही. माझा मोबाईल नंबर व बँक अकाउंट ऑनलाईन रम्मीशी संलग्न नाही. हा गेम सुरू झाल्यापासून आजतागायत मी एक रुपयाची रम्मी खेळलेलो नाही. मला रम्मीच खेळता येत नाही. हे सर्व आरोप खोटे आहेत, बिनबुडाचे आरोप आहेत, असं कोकाटे यांनी म्हटलं. दरम्यान कोकाटे यांच्या व्हिडिओवर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी रम्मी खेळतानाचे दृश्य भूषणावह नाही. सभागृहात गांभीर्याने उपस्थित असणे गरजेचे असते, असं म्हणत नाराजी व्यक्त केली. त्यावर विचारले असता कोकाटे म्हणाले, मुख्यमंत्र्यांनी दिलेली प्रतिक्रिया मीडियावरती विश्वास ठेवून दिलेली आहे. पण तसं कोणतंही काम मी केलेलं नाही. रम्मी मी खेळलेलो नाही. खेळणं बरोबर नाही. मी पंचवीस वर्षांपासून विधानसभेत आहे. विधानसभेचे कायदे, नियम मला समजतात. विधानसभेत व विधान परिषदेत काय करावं, काय करू नये या नियमांची मला काळजी आहे.
पंचवीस वर्षांपासून मी ते नियम पाळत आलो आहे आणि आताही पाळलेले आहे. जाहिरात स्किप करेपर्यंतचा फक्त त्या दहा बारा सेकंदाचा विषय आहे. अनावश्यक तो विषय लावून धरला जात आहे, असं कोकाटे यांनी म्हटलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.